नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सुंदर असं सिंगल लाईनचं डेली यूजसाठी मंगळसूत्राची डिझाईन घेऊन आलेले आहे. तर इथे काळे मणी घ्यायचे आहेत आपल्याला, मीडियम मंगळसूत्राची वाटी, मीडियम साईजचे मणी, मोठे गोल्डन मणी, त्यानंतर हे सिल्वर मणी घेतलेले आहेत मी, स्क्रू, रेड मणी आणि सोनेरी कलरचे मणी लागणार आहेत. आता इथे मी डबल पदर करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावलेली आहे. तर सुरुवातीला एक छोटा मणी टाकायचा, त्याच्यानंतर स्क्रू टाकला आहे मी, त्यानंतर काळा मणी, सोनेरी, काळा, सोनेरी, असे बघा मी 5 मणी काळे टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक सोनेरी मणी, त्यानंतर एक मीडियम गोल्डन, सोनेरी, मीडियम गोल्डन, सोनेरी, गोल्डन. आता हे मीडियम 3 टाकलेले आहेत, त्याच्यानंतर मोठा मणी टाकलेला आहे आणि बाजूने परत आपल्याला 3 मणी टाकायचे आहे ते अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला इथे काळे मणी 5 टाकायचे आहेत. त्याच्यानंतर एक रेड, एक हा सिल्वर मणी टाकलेला आहे आणि साईडने परत रेड मणी टाकलेला आहे मी. आता हे रेड मणीच्या बाजूने परत 5 काळे मणी टाकलेले आहेत आणि त्यामध्ये एक सोनेरी कलरचा मणी, त्यानंतर 3 गोल्डन, एक मोठा गोल्डन, साईडने परत 3 गोल्डन मणी, 5 काळे मणी, त्यानंतर रेड आणि सिल्वर असे ते हे 3 मणी, त्यानंतर 5 काळे मणी टाकायचे आहेत. आता इथे मध्ये मी वाटी टाकणार आहे. तर हे बघा इथे मी 2 मणी टाकलेले आहे ते काळे, त्यानंतर एक हा सिल्वर, साईडने परत एक काळा मणी, गोल्डन, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, साईडने मोठा एक मणी, त्यानंतर हे बघा काळा मणी, सिल्वर आणि हे 2 काळे मणी साईडने. आता इथे ह्या साईडला मी टाकलेले आहेत बघा 2 काळे मणी, तसेच ह्या साईडने पण टाकलेले आहेत. आणि त्यानंतर 5 हे काळे मणी टाकायचे आहेत, रेड आणि हा सिल्वर.
आणि लास्टला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे, त्यानंतर छोटा मणी टाकायचा आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला जी पट्टी टेप पट्टी चिपकवतो आहे ती काढून घ्यायची आहे. आणि हे बघा असं मणी पुढे ढकलायचे आहेत, म्हणजे अंतर येत नाही त्याच्यामध्ये. जर का चुकून जरी आपली एक जरी गलती झाली आपल्याकडनं तर मग परत आपल्याला परत त्याचा कामाचा वाढवा होतो आणि मग कंटाळा येतो. म्हणजे असं घरी जर आपण असं मंगळसूत्र बनवतो ना तर ते व्यवस्थित का नाही येत, असं चूक झाली एखादी तर मग ते पूर्ण आपल्याला ते काढावं लागतो मणी. एखादा जरी मणी एक्स्ट्रा गेला किंवा मग चुकून दुसरा मणी टाकला तसे प्रॉब्लेम होतात मध्ये मध्ये. तर असं लक्ष देऊन व्यवस्थित केलं की मग काहीच टाईम लागत नाही, म्हणजे एकदम अर्ध्या तासात आपण कुठली डिझाईन असली तरी मग पटकन बनवता येते. तर हे बघा इथे मी 4 ते 5 गाठी मारलेल्या आहेत आणि मग त्याचा उत्साह आपल्याला वाटतो. जर व्यवस्थित आलं, चांगला टाईम लागला नाही व्यवस्थित, तर मग त्या बनवल्याचा आपल्याला आनंद होतो असा. आता उरलेला धागा हा कापून टाकायचा आहे. मी कधी पण एक्स्ट्राचं घेते कारण गाठ मारावा लागते, त्यामध्ये निमा धागा जातो, त्याच्यामुळे थोडा एक्स्ट्रा धागा घेऊनच मग मंगळसूत्र बनवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपलं सुंदर असं कॉम्बिनेशन करून मी मंगळसूत्र बनवलेलं आहे. आजची डिझाईन तुम्हाला सुद्धा नक्की आवडलीच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणीला असं शेअर करा, ते त्यांना लिंक पाठवा, म्हणजे जे आपले हे जे व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर असे बनवलेले त्याचासुद्धा त्यांना लाभ घेता येईल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.